या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two. महेशरावांची अचानक एक्झिट. सोलापूरच्या राजकीय क्षेत्रातील एक बडप्रस्थ म्हणून कोठे कुटुंबाची ख्याती आहे. सुशीलकुमार शिंदे आणि विष्णुपंत तात्या कोठे अशी राजकीय मैत्री सोलापूरकरांनी अनुभवली आहे. विष्णुपंत कोठे आणि पुत्र महेश कोठे यांनी सोलापूर शहर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये आपलं स्वतंत्र अस्तित्व ठेवत शिंदे गटाची आणि काँग्रेस पक्षाची ताकद वाढावी या दृष्टीनेही अनेक वर्ष कार्य केलं. महेश कोठे एकोणीसशे ब्याण्णवपासून तब्बल सहा वेळा सोलापूर महानगरपालिकेवर निवडून आले. हा एक विक्रमच म्हणावा लागेल. त्या काळी विडी घरकुल हा हद्दवाढीचा भाग सोलापूर शहरात समाविष्ट झाला. या भागाचे नेतृत्व महेश कोठे यांनी केलं. या भागाला खरोखरच विकास कामाचा मोठा महसूल त्यांनी मिळवून दिला. मध्यंतरीच्या काळात तात्या असोत किंवा महेश कोठे, दोघांनी सोलापूर शहरात महानगरपालिकेच्या निवडणुकात उमेदवार कोण असावेत, पुढे सत्ता आली तर विविध विषय, समित्या, अगदी महापौर कोण व्हावं याचेही अंतिम निर्णय घेतले. काळ जसा पुढे गेला तसा प्रणिती शिंदे या शिंदे कुटुंबातून आणि महेश कोठे हे कोठे कुटुंबियातून सोलापूर शहराच्या काँग्रेसच्या राजकारणात महत्त्वपूर्ण केंद्रबिंदू ठरले. पुढे पुढे उभयतामध्ये राजकीय मतभेद वाढत गेले. एक काळ तर असा आला की महेश कोठे यांनी प्रणिती शिंदे यांच्या विरोधातच सोलापूर शहर मध्यमधून विधानसभेची निवडणूक लढवली. सोलापूर शहराचं महापौरपद, महानगरपालिकेत तीन ते चार वेळा सत्ताधारी पक्षाचे पक्षनेतेपद, इतकंच काय ते ज्या ज्या पक्षांमध्ये गेले त्या पक्षाचं शहराचं प्रमुखपद त्यांच्याकडेच होतं. इतकं सारं वलय या कोठे कुटुंबाभोवती राहिलं आहे. पालिकेत येणारे अनेक नगरसेवक पक्षापेक्षा कोठे गट म्हणूनच ओळखले जायचे. विधानसभा, विधान परिषद कोणतीही निवडणूक येवो, महेश कोठे यांचे नाव उमेदवारीसाठी पुढे यायचे. मधल्या काळात सुशीलकुमार शिंदे किंवा प्रणिती शिंदे असो यांच्या विरोधात यांनी उघडपणे त्यांनी भूमिका घेतली. काही काळ ते दोन्ही काँग्रेसच्या विरोधात शिवसेना पक्षात गेले. अलीकडच्या काळात ते शरद पवार यांच्या पक्षामध्ये होते, पण त्यांचा अजित पवार गट असो, शिवसेनेत दुफळी झाल्यानंतरचा एकनाथ शिंदे गट असो, सर्वांशी समान संपर्क असायचा. कदाचित त्यांच्या या सर्वपक्षीय मिसळण्यामुळे त्यांची राजकीय विश्वासार्हताही संशयाच्या घेऱ्यात आली होती. निवडणुकीत या याचा त्यांना त्रासही झाला. तब्बल चार वेळा त्यांनी विधानसभा निवडणूक लढवली, पण अपयश आलं. पालिकेत त्यांची पक्षावर आणि प्रशासनावरही पकड होती. ब्याण्णव साली महापालिकेवर निवडून आल्यानंतर अवघ्या काही वर्षातच ते महापौर झाले. त्यांनी अनेक निर्णय झपाट्याने घेतले.
प्रशासनाचा बोकाळलेला कारभार, त्यावर अंकुश हवा या दृष्टीने त्यावेळी त्यांनी काही नामचीन अधिकाऱ्यांना सेवेतून निलंबित करण्यासारखे टोकाचे निर्णयही घेतले होते. एवढी मोठी अनभिज्ञ सत्ता हातात असतानाही शहरातील विकास कामात, विशेषतः पाणी प्रश्न सोडवण्यात कोठे यांना अपेक्षित यश आलं नाही. कोठेंचा खरं तर दरारा मोठा होता, तरी देखील त्यांनी प्रशासन आणि पक्षीय राजकारणावर हे अपयश ढकललं, हे लोकांना पटलं नाही. सोलापूर शहरात I T क्षेत्र व्हावं यासाठी त्यांनी स्वतःची जागा देऊन पुढाकार घेतला, पण हे कामही पूर्ण झालं नाही. आमदारकीचे त्यांचे स्वप्न अपूर्ण राहिले याचं शल्य त्यांच्यासह अनेक समर्थकांना कायम राहील. महेश कोठे महापालिकेच्या राजकारणात एक अभ्यासू ज्येष्ठ नगरसेवक म्हणून बोलायला उभे राहत. विषयाचे पूर्णपणे पोस्टमार्टम करत. प्रसंगी विरोधकांच्या बाजूनेही त्यांनी सूचनांचा विचार करून निर्णय घेतले, निर्णय बदलले. महेश कोठे यांना गेल्या काही वर्षापासून हृदयविकाराचा त्रास होता. ते स्वतः खरं तर स्वतःच्या तब्येतीची नक्कीच काळजी घ्यायची, पण का कोणास ठाऊक, कुंभमेळा येथे गर्दीत जाऊ नये, दगदग घेऊ नये हा कुटुंबियांचा सल्लाही त्यांनी मानला नाही आणि नको ती बातमी संक्रांतीच्या दिवशी आपल्याकडे आली. महेश कोठे यांची अचानक झालेली एक्झिट निश्चितच क्लेशकारक आहे. ते पद्मशाली समाजाचे मोठे आधार होते. शहराच्या पूर्व आणि पश्चिम दोन्ही भागात लोकप्रियता असलेल्या आणि कार्यकर्त्यांचा संच असलेल्या महेश कोठेंच्या जाण्याने दोन्ही भागांचं नुकसान झालं आहे हे खरे. अविनाश सी कुलकर्णी. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.